संभाजी भिडे अटक होत नाही. संभाजी भिडे सांगतो मी जयंत पाटलाच्या घरी होतो, ते जयंत पाटील त्यांना अटक का करत नाहीत हा असणारा प्रश्न आहे. शरद पवार या असणाऱ्या भीमाकोरेगाव संदर्भात साक्षी देणार होते, ती आतापर्यंत दिलेली नाही, याचा असणारा आम्हाला उत्तर मिळत नाही. म्हणून समग्र आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की आधुनिक पेशवाई जी पुन्हा एकदा वर डोकं काढती, हा आधुनिक मनुवाद नोटबंदीच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या कैद करण्याच्या माध्यमातून, कामगारांना कैद करण्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा बहुजनाला गुलाम करायला निघालेला आहे. हा असणारा गुलाम करायला निघालेला मनुवाद आणि पेशवाई पुन्हा एकदा गाडून टाकण्याचा संकल्प आजच्या दिवशी करण्याचं आव्हान आंबेडकरी जनतेला करतो आणि सरकारला आव्हान करतो.
अजिबात गर्दी करू नका. या ठिकाणी आलेल्या सर्व भीमांना विनंती आहे, पुढे चालत राहा, सरकत राहा, शांतता ठेवा, पोलिसांना सहकार्य करा. कृपया सर्वांना विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा.
या ठिकाणी आपणास विनंती आहे, शांतता ठेवा, सर्व प्रशासनाला सहकार्य करा, शांततेला सहकार्य करा. आपण पुढे पुढे सरकत राहा. सर्व भीम अनुयायांना विनंती आहे, आपण पुढे पुढे सरकत राहा. सर्व भीम अनुयायांना विनंती, आपण शांततेचा सहकार्य करावं. सर्व भीम अनुयायी आपण या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आलेलो आहोत.
कोण आहे आम्हाला नक्षलवादी म्हणणार याचं काय दर्शन आहे? बाजूला काढा.
राष्ट्रीय अध्यक्ष बरोबर या ना,
या उभा राहा. असणारा हा दिवस या असणाऱ्या समग्र बहुजनांना गुलाम करण्याचं जे षडयंत्र या असणाऱ्या पेशवाईनी रचलं, ती पेशवाई उद्ध्वस्त करणारा हा दिवस, ज्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन आहे, प्रजासत्ताक दिन आहे, त्याहीपेक्षा महत्त्वाचा आमच्यासाठी कोणता दिवस असेल तर तो एक जानेवारी आहे. कारण या दिवशी आम्हाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं होतं, म्हणून या दिवशी सर्वात जास्त महत्त्व आहे. आणि या असणाऱ्या दिवसाला आम्ही पुनर्जन्माचा दिवस म्हणतो. म्हणून आजच्या दिवशी जे काय महाराष्ट्रात चित्र उभा करण्यात आलं की भीमा कोरेगावला येऊ नका, एकशे चौवेचाळीस धारा आहे, ही असणारी दहशत कशासाठी, पासेस सिस्टम हे असणार कशासाठी, म्हणून असणार मी कार्यकर्ते या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि महाराष्ट्राला हा संदेश दिलाय की भीमा कोरेगाव हा कुणीही कैद करू शकत नाही. भीमा कोरेगाव हा कैद करण्याचं षडयंत्र रचणाऱ्याच्या विरोधात याच फोर्सने आम्ही महाराष्ट्रात काम करू, असा असणारा संदेश या ठिकाणाहून मी दिलेला आहे.
अ, या ठिकाणी दरवर्षी आंबेडकरी जनता या ठिकाणी अ, भीमा कोरेगाव शौर्यदिनानिमित्त येते. त्यानंतर दोन जानेवारी, तीन जानेवारी, चार जानेवारी असं कधीही दिसत नाही. त्यामुळे या ठिकाणी एक अतिक्रमणाचा मुद्दा उद्भवला आणि आज त्यासाठी आपला एक भीम बांधव अ, दादाभाऊ आ- अभंग हे आज लढा देतात. त्यांचं असं म्हणणं आहे की कोणताही आंबेडकरी युवक किंवा राजकारणी अ, ह्या लढ्यामध्ये त्यांच्यासोबत नाही आहेत. त्यामुळे त्यांना हा लढा ज- जिंकण्यासाठी किंवा लढण्यासाठी जड जात आहे. त्यामुळे कोर्ट केसेसही चालू आहेत.
कोर्ट आणि केसेस जर खऱ्या अर्थाने चालू असत्या तर आमच्या असणाऱ्या इथे हत्याकांड झालंच नसतं. आमच्यावरती या असणाऱ्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये शेकडो द दलित तरुणांच्या हत्या झाल्या. कोर्टही न्याय देत नाही, सरकारही न्याय देत नाही. उलट इथं असणारे धनंजय मुंडे सारखे असतील किंवा या सरकारमधले अनिल देशमुख सारखे असतील, या आमच्यावर क्रॉस कंप्लेंट करायला निघालेले अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून या असणाऱ्या मातीमध्ये दलित पॅन्थरचा इतिहास आहे आणि त्या दलित पॅन्थर स्टाईलनेच अतिक्रमणाचा विषय सुद्धा येणाऱ्या काळात सोडवण्यात येईल असा असणारं मी त्या लढ्यासंदर्भात बोलतो.
अ, आजच्या ह्या लाईव्हमध्ये आपण तमाम आंबेडकरी जनतेला काय संदेश द्याल? हा लाईव्ह जो आहे तो मूकनायक पत्रकार संघाच्या बाबासाहेबांचा पेपर होता, त्या अनुषंगाने स्थापन झालेला मूकनायक पत्रकार संघाच्या वतीने थेट लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे.
मी एवढंच सांगेल की पेशवाई इथं असणाऱ्या महारांनी गाडून टाकली, त्यानंतर मनुस्मृतीचं दहन करून महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन करून मनुवाद गाडून टाकला. परंतु तमाम आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की हा मनुवाद केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि ही असणारी पेशवाई राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा वर डोकं काढते. म्हणून गेल्या वर्षभरामध्ये शेकडो दलित हत्याकांड झालेले आहेत. संभाजी भिडे अटक होत नाही. संभाजी भिडे सांगतो मी जयंत पाटलाच्या घरी होतो, ते जयंत पाटील त्यांना अटक का करत नाहीत हा असणारा प्रश्न आहे. शरद पवार या असणाऱ्या भीमा कोरेगाव संदर्भात साक्षी देणार होते, ती आतापर्यंत दिलेली नाही, याचा असणारा आम्हाला उत्तर मिळत नाही. म्हणून समग्र आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की आधुनिक पेशवाई जी पुन्हा एकदा वर डोकं काढती, हा आधुनिक मनुवाद नोटबंदीच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या कैद करण्याच्या माध्यमातून, कामगारांना कैद करण्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा बहुजनाला गुलाम करायला निघालेला आहे. हा असणारा गुलाम करायला निघालेला मनुवाद आणि पेशवाई पुन्हा एकदा गाडून टाकण्याचा संकल्प आजच्या दिवशी करण्याचं आव्हान आंबेडकरी जनतेला करतो आणि सरकारला आव्हान करतो की हे भीम सैनिक आहेत, यांच्यावर लक्ष देऊ नका. कित्येक वर्षापासून ते शांततेत येतात, लक्ष द्यायचं असेल तर दंगलखोर संभाजी भिडेवर द्या, एक बोटेवर द्या. इथं असणाऱ्या आमच्या तरुणांवरती देवेंद्र फडणवीसनी कपटनीतीने पस्तीस हजार तरुणांवरती कोम्बिंगच्या माध्यमातून गुन्हे दाखल केलेले आहेत. फडणवीस म्हणे गुन्हे मागे घेतो, उद्धव ठाकरे म्हणे गुन्हे मागे घेतो, आतापर्यंत गुन्हे मागे घेतलेले नाहीत. म्हणून केवळ या देशात आणि या राज्यात आमच्या बापाचा देश असताना आम्हाला कैद करण्याचं जे षडयंत्र सुरू आहे त्याच्या विरोधात पुन्हा एकदा पॅन्थर सारखी मुवमेंट या महाराष्ट्रात उभा करण्याचं आव्हान असणाऱ्या तरुणांना आणि आंबेडकरी जनतेला करतो. संविधान, आरक्षण, लोकशाही आणि आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी आता मैदानात उतरावाच लागेल.